हॅलो, नमस्कार नमस्कार. कसे आहात मंडळी? झाला का सर्वांचा चहा? स्वागत आहे सर्वांचं आपल्या चॅनलवर.
जे नवीन आहेत, ज्यांनी जॉईन केलं नसेल तर प्लीज जॉईन करून घ्या. खूप खूप धन्यवाद लाईव्हला आलात त्याच्यासाठी thank you. Hello, चहा नाश्ता वगैरे झाला का सर्वांचा? लाईक केल्याबद्दल धन्यवाद. खूप खूप धन्यवाद लाईकसाठी. नमस्कार प्रशांत दादा, नमस्कार. जे कोणी नवीन असतील, आपल्याला जॉईन केलं नसेल तर नक्की जॉईन करा आणि आपले रोज व्हिडिओ आहेत, नक्की बघा. आपले रेग्युलर सकाळी अकरा वाजता व्हिडिओ येतात, तर प्लीज सगळ्यांनी बघा, व्हिडिओ बघून सपोर्ट करा. लाईव्हला भेट दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आले गरीब utuber आले, बापरे, गरीब तर आता मीच झाली अहो. अनुप दादा शुभ सकाळ, खूप खूप धन्यवाद लाईव्हला आलात त्याच्यासाठी thank you thank you दादा. चहा वगैरे झाला का तुमचा? गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग दादा. मोठे utuber लाईव्हवर आज खूप दिवसानंतर असं वाटलं कुठेतरी चालू करू म्हणून चालू केली. आणि ते थोडंफार फीचर आहे, त्याचा फायदा तर आपल्याला घ्यायला पाहिजे ना, चालू करायला पाहिजे. यूट्यूबचा मेल आला होता लाईव्हसाठी, म्हटलं चला चालू करू. मोठे बिटे काय नाही हो, तुम्हीच खूप मोठे आहात बाबा. एक एक नंबर मुकुट. मोठे बिटे काय नाही हो, मोठे तुम्ही आहात अनुप दादा, आम्ही काय बाबा. आज वाटलं म्हणून चला म्हटलं चालू करू. लाईक केल्याबद्दल धन्यवाद. बाकी तुम्ही कसे आहात?
का दिलं एक नंबर मुकुट? कसला मुकुट मला लक्षात येत नाही अनुप दादा. काल का? कालचं कमेंटचं बोलताय की काय तुम्ही? मला असं वाटतंय, मला लक्षात येत नाहीये. एकदा सांगा बरं. आणि तुमचा चहा वगैरे झाला का? काय चाललंय बाकी विशेष? काय म्हणतोय तुमचा चॅनल, यूट्यूब चॅनल? आणि जो ग्रो झालेला चॅनल आहे त्याचं पण नाव सांगा हो. सांगतो सांगतो बोलता आणि सांगत नाही. सांगा पटापटा. अकरा जण मला दिसत आहेत. प्लीज लाईक करा, कमेंट करा आणि जर का जॉईन केलं नसेल तर जॉईन सुद्धा करा. आज खूप दिवसानंतर आपली लाईव्ह आहे. हे काय आहे? हे जेवण आहे दादा. आपला recipe चा चॅनल आहे म्हणून ठेवलेला आहे फोटो. पर क्या है, सब्जी है वो. वाढदिवसाची हार्दिक. कोणाचा वाढदिवस आहे दादा? माझा नाही वाढदिवस. वाढदिवस आहे कोणाचा? माझ्या वाढदिवसाला अजून वेळ आहे हो. आत्ताच कुठे केक वगैरे पाठवताय ॲडव्हान्समध्ये? अजून एक महिना आहे, संपून जाईल हो एक महिना. <laughs> चार नंबर लाईकसाठी धन्यवाद, धन्यवाद दादा. आज कोणाचा वाढदिवस आहे अनुप दादा? तुमचा वाढदिवस जवळ आला. तुमचं पण अजून एक एक दोन महिने आहेत अजून. आलू की, हाँ, आलू की सब्जी है. दशहरा स्पेशल जो व्लॉग बनाया था ना, उसमें ये सब्जी बनाई थी जिसका फोटो मैंने यहाँ पे लगाया है. हमारा recipe का चैनल है तो हम recipe का ही फोटो लगा सकते हैं या खुद का लगा सकते हैं, तो हमने recipe का लगाया है. अनुप दादा, कुणाचा वाढदिवस आहे बरं सांगा पटापटा पटा. आधी ॲडव्हान्समध्ये शुभेच्छा दिल्याबद्दल धन्यवाद. बापरे, गायब झालात की काय अनुप दादा? कुठे गेलात? कमेंट दिसत नाही ती. मला तर ॲक्च्युली आता recipe शूट करायची आहे. बटाट्याची चटणी आहे असं सांगा ना. Okay okay. हा, कोणाकडे बटाट्याची चटणी म्हणतात, आमच्याकडे बटाट्याची भाजी म्हणतात. तर बटाट्याची भाजीचा फोटो ठेवलेला आहे. recipe चा चॅनल असल्यामुळे फोटो ठेवला आहे. अनुप दादा कुठं गायब झालात?
आम्हाला तर रेसिपीज आता शूट करायची आहे, पण आता वाटलं म्हणून चालू केलं. अं, माझा वाढदिवस सेलिब्रिटी सारखा साजरा. हो मग काय तर. तारीख आमच्या लक्षात आहे हो, सात बारा. आता तो थोडी आयुष्यात कधीच नाही विसरणार हो. कुठून आहात आपण? अं, मुंबईवरून आहे दादा. सात बारा बरोबर लक्षात आहे अनुप दादा. तुम्ही विस तुम्ही बोलायचं जरी बंद केलेत ना आमच्यासोबत, तरी पण आम्ही बरोबर आठवणीत ठेवणार सात बारा. मग तसं आमचा असा नाही आहे, माझा पण आहे, माझा नोव्हेंबरमध्ये असतो. वेळ आहे अजून त्याला, एक आहे अजून. धन्यवाद धन्यवाद. मग सात बारा आठवणीत असतो. हाऊसवाईफ. हो, हाऊसवाईफच आहे दादा. हाऊसवाईफ सकाळी काय चोवीस तास ऑन ड्युटी असतो आम्ही. बस कामच करत राहा. त्याच्यामुळे हाऊसवाईफ पण काही कमी नसते. आम्ही नाही बोलत. नाही नाही, असं उदाहरण दिलं. बोलणार बोलणार का नाही बोलणार, असं जस्ट सांगितलं मी. म्हटलं आठवणीत तर राहणार असं. सात बारा का नाही बोलणार? बोलायचं ना काय, आम्ही थोडीच काय भांडण केलंय तुमच्यासोबत नाही बोलायला, आणि थोडीच आपल्याला भांडायचं आहे हो. मी असंच एक्झाम्पल द्यावंसं वाटलं म्हणून दिलं की तुमचा सातबारा आमच्या आठवणीत आहे. मग काय पाऊस आहे का? पाऊस कसा आहे? आता पाऊस गेला दादा, आता नाही आहे पाऊस. आम्ही बरं, आम्ही बरं, आमचं चॅनल बरं. हो ना, मग तेच तेच बरंच, तसंच बरंच राहायचं. आम्ही पण जास्त काय, मी तर लाईव्ह बंदच केली. सात बारा काय विषय चालू आहे समजलं नाही. सात बारा वाढदिवसाचा विषय चालू आहे दादा. अं, आपलं काम भलं आणि आपण भलं, जास्त टेन्शन घेऊन बसायचं नाही. अनुप दादांचं मस्त आहे आपलं. आता नाही हा ना, तेच आपलं काम करत. मी तर तेच ठरवले दादा, रोज व्हिडिओ माझे जसं मला वेळ भेटेल तसं मी प्रयत्न करते. कारण मला व्लॉगमध्ये पण एवढा रिस्पॉन्स भेटत नाही आणि recipe ला पण एवढं भेटत नाही. पण मला असं वाटतं कुठेतरी कधी ना कधीतरी भेटेल असं मला वाटतं. तर टार्गेट आहे, बघू. हॉटेलचं तर नाव, हा हॉटेलचं पण नाव आहे सातबारा. हा वाढदिवसाचा विषय आहे. हॉटेल पण आहे सातबारा. मला तर कालच्या व्हिडिओला किती कमी रिस्पॉन्स आला, तीस चाळीस व्ह्यूज येतात फक्त, तर फार कमी वाटतात. तेवढे काय होणार तेवढे. नॉर्मल व्हिडिओ, नॉर्मल जेव्हा मी व्हिडिओ अपलोड करते तर दोनशेपर्यंत तरी जातात. तर आता हा महिना तर किती तीस चाळीस वरतीच चालू आहे. तीस चाळीस पंधरा वीस बस.
होईल, वाढेल एक ना एक दिवस. काम चालू ठेवायचं तसं. वाढदिवस आहे सात बारा तारीख. सात बारा तारीख. हा, तेच वाढदिवसाचा विषय चालू आहे. आमच्या दादांचा वाढदिवस आहे सात बारा. तसं तुम्ही पण चांगले बनवताय व्हिडिओ. हा कालचा पण छान होता. सुगरणीचं घरटं होतं ना. short video मी बघितला. मला वाटतं मोठा नाही बघितला वाटतंय असं. तुम्ही काय कधी पण लाईव्ह चालू करताय का अनुप दादा? का फक्त संध्याकाळचीच ठेवता? का रात्रीची पण करताय कधी पण चालू? अनुप दादा, जास्त करून आहे ना व्हिडिओज बनवत जायचं. व्हिडिओवरती जरा जास्त, आज नाही बघितलं तर उद्या बघितला जातो. लाईव्हला एवढे लोक येत नाहीत. तुम्ही आता रोज चालू केली ना लाईव्ह? व्हिडिओ पण बनवत जावा तुम्ही. मी पण तेच करते आता. चला, गेलेत का सगळे? तर मी बंद करेन मग आता, जर सगळे गेले तर.